साताऱ्याच्या फलटणमधील शासकीय रुग्णालयातील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणात रोज नवे ट्विस्ट समोर येत आहेत. प्रकरण बलात्कार आणि सुसाईडचं जरी असलं तरी कुटुंबियांचा आरोप आणि अशा काही गोष्टी समोर येत आहेत ज्यामुळे महिला डॉक्टरची आत्महत्या कमी आणि हत्याच जास्त असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. आणि आता या प्रकरणात खळबळ उडवून देणारी माहिती समोर आली आहे. म्हणजे आरोपी गोपाल बदनेचा गायब झालेला फोन आणि महिला डॉक्टरच्या मृत्यूनंतर तिच्या मोबाईलमधला लास्ट सीन या सगळ्याच गोष्टींनी सगळेच चक्रावून गेलेत. नेमकं काय समोर आलंय पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
साताऱ्याच्या फलटणमधील शासकीय रुग्णालयात कार्यरत असलेल्या महिला वैद्यकीय अधिकारीने फलटणमधील एका हॉटेलमध्ये गळफास घेत आत्महत्या केली. या डॉक्टरनं आत्महत्या पूर्वी हातावरती सुसाईड नोट लिहिली होती. यामध्ये तिने PI Gopal Badne आणि प्रशांत बनकर, जो तिचा घरमालक होता, या दोघांवरती गंभीर स्वरूपाचे आरोप केले. या दोघांनी माझ्यावरती शारीरिक आणि मानसिक त्रास दिला, त्याचबरोबर 4 वेळा बलात्कार केल्याचं सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं. या प्रकरणी दोघांवरतीही गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी बदने आणि बनकर या दोघांना अटक केली. सध्या दोघेही पोलीस चौकशीमध्ये आहेत. पण महिला डॉक्टरच्या हातावरची सुसाईड नोट त्यांचे कुटुंबीयच मानायला तयार नाहीयेत. तिच्या बहिणीच्या म्हणण्यानुसार माझ्या बहिणीच्या हातावरची सुसाईड नोटवरची हँड रायटिंग तिची नाहीच. या प्रकरणाला वेगळं वळण दिलं जातंय. एवढंच नाही, महिला डॉक्टरनं हॉटेलमध्ये सुसाईड केलं होतं, मात्र कुटुंबीय येण्याच्या आधीच तिचा मृतदेह पोलीस ठाण्यामध्ये हलवण्यात आला. असे अनेक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेले असताना आता डॉक्टरच्या कुटुंबियांनी आणखीन एक मोठा मुद्दा समोर आणलाय. कुटुंबियांच्या म्हणण्यानुसार अद्याप आम्हाला PM report मिळालेला नाही आणि धक्कादायक गोष्ट म्हणजे तिचा मोबाईल 3 वाजेपर्यंत सील करण्यात आला होता. मग व्हॉट्सअपचा लास्ट सीन रात्रीचा का दाखवतोय याबाबत शंका उपस्थित केल्या जात आहेत. आत्महत्या केलेल्या डॉक्टरच्या कुटुंबियांनी सोमवारी बीडमध्ये पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी पोलीस तपासाबाबत अनेक शंका उपस्थित केल्या. डॉक्टरच्या आतेभावाने सांगितलं की डॉक्टरच्या आत्महत्येनंतर तिचा मोबाईल सील करण्यात आला असे आम्हाला पोलिसांकडून सांगण्यात आलं. दुपारी 3 वाजेपर्यंत आम्ही तिथे पोहोचतो. पोलिसांनी मोबाईल सील केला असं सांगितलं, पण आम्ही जेव्हा तिचे व्हॉट्सअपचा लास्ट सीन चेक केला तेव्हा तो आम्हाला 11:13 असल्याचं दिसून आलं. याचा अर्थ मधल्या काळात तिचा मोबाईल कुणी चालू केला का, मोबाईल सील कधी केला याचे काही पुरावे आमच्याकडे नाहीयेत. डॉक्टर कुटुंबियांनी आमच्या मुलीची आत्महत्या नसून हत्या झाली असल्याचा दावा केलाय. आरोपीने सर्व पुरावे नष्ट केले, त्यानंतर त्याने पोलिसांकडे सरेंडर केलं. त्याचबरोबर पुरावे नष्ट करण्यासाठी आरोपीने मृत डॉक्टरच्या फिंगर लॉकचा वापर केला आणि मोबाईल बदलला. त्यानंतर महत्त्वाचा डाटा, घटनेसंबंधित पुरावे डिलीट केले असा दावा देखील त्यांनी यावेळी केलाय. त्यामुळे त्यांच्या या दाव्यानं एकच खळबळ उडाली आहे आणि या प्रकरणामध्ये नवीन अँगल समोर आलाय. दुसरी धक्कादायक गोष्ट म्हणजे दोन्ही आरोपी म्हणजे गोपाल बदने आणि प्रशांत बनकर यांनी कबूल केले की दोघे सुद्धा महिला डॉक्टरच्या नियमित संपर्कामध्ये होते.
डिजिटल पुराव्यांच्या आधारे हे देखील स्पष्ट करण्यात आलेलं आहे. पण आता आरोपी PSI Gopal Badne जो पोलिसांना शरण आला होता त्याचा मोबाईल मात्र गायब आहे. शरण येण्यापूर्वी आपला मोबाईल त्यानं लपवला असल्याचं समोर आलं आहे. त्याचा मोबाईल अजूनही पोलिसांना सापडलेला नाही. मोबाईल लपवला असल्याची कबुली त्यांनी पोलिसांना मिळाली असून तो नेमका कुठे लपवलाय तो ते सांगत नसल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलं. त्यामुळे मोबाईलमध्ये अनेक महत्त्वाचे असलेले मेसेजेस, कॉल डिटेल्स आणि डिजिटल पुरावे असावेत अशी शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे आता पोलिसांसमोर मोठं आव्हान उभं राहिले. बदनेच्या मोबाईलमधले पुरावे मिळाल्यास या प्रकरणातील अनेक धागेदोरे समोर येऊ शकतात. त्यामुळे आता बदनेचा मोबाईल पोलिसांना मिळतो का आणि मृत महिलेच्या लास्ट सीनचा विषय नेमका काय आहे, या सगळ्या गोष्टी अनेक प्रश्न उपस्थित करणाऱ्या आहेत. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुमचं मत काय आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.